तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. लग्नाच्या गावदेव वरातीत हाणामारी, वशी येथील एकोणीस जणांवर गुन्हा दाखल. वशी तालुका वाळवा येथे दोन गटात हाणामारी झाली. यामध्ये चार जण जखमी झाले आहेत. तर दोन्ही गटातील मिळून एकोणीस जणांवर कुरळप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी प्रतिभा विजय पाटील राहणार वशी यांनी व सौ सविता जयवंत मेथे राहणार वशी यांनी परस्पर विरोधी तक्रारी दिली आहेत. अनिकेत उत्तम मेथे, विकास बाळू मेथे, शुभम प्रकाश मेथे, साहिल जयवंत मेथे, अनिकेत सुभाष निकम, शंकर रामचंद्र मेथे, शिवराज शशिकांत घनवट, जयवंत केशव मेथे, कृष्णात ज्ञानू मेथे, शंभूराज शशिकांत घनवट, गिरीश शंकर मेथे सर्व राहणार वशी. तसेच सुनील जगन्नाथ पाटील, यश विजय पाटील, सुदेश संजय पाटील, कुलदीप रमेश पाटील, राज प्रकाश पाटील, जय विजय पाटील, सौरभ विश्वास पाटील, श्रीवर्धन हनुमंत पाटील सर्व राहणार वशी अशी दोन्ही गटाकडील आरोपींची नावे आहेत. याबाबत प्रतिभा विजय पाटील वय अडतीस राहणार वशी यांनी दिलेल्या फिर्यादीत असं म्हटलं आहे की, वशी येथे एका मुलीच्या विवाहाच्या निमित्ताने सवाद्य गावदेव दर्शन सुरू होतं. यावेळी विकास मेथे याने त्या ठिकाणी येऊन पाटलांचा बैलगाडा हे गाणे वाजवू नका म्हणत पुतण्या पृथ्वीराज पाटील यास शिवीगाळ व दमदाटी करायला सुरुवात केली. दरम्यान मुलगा यश पाटील याला अनिकेत मेथे याने लोखंडी कोयत्याने कानाजवळ वार करून जखमी केलं. या गदारोळात रोहित कांबळे याच्या हातावर, डोक्यात काठीने मारहाण करून जखमी केलं. तसेच सविता जयवंत मेथे वय चाळीस राहणार वशी यांनी दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे की, आरोपी सुनील पाटील यांनी बेकायदेशीर जमाव जमवून मला व जाऊ रुपाली मेथे यांना शिवीगाळ करायला सुरुवात केली. घराबाहेर सुरू असणाऱ्या दंग्याबाबत विचारपूस करीत असताना मुलगा साहिल मेथे याला यश पाटील यांनी मारहाण करायला सुरुवात केली. ही भांडणे सोडवण्यास गेल्यावर शुभम मेथे व जयवंत मेथे यांनाही जमावाने बेदम मारहाण केली. या घटनेने गावात तणाव निर्माण झाला होता. दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी कुरळप पोलीस ठाण्यात फिर्यादी देण्यात आल्या आहेत. अधिक तपास कुरळप पोलीस करीत आहेत.